Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I worship every day. I worship. मी दररोज पूजा करतो. Number 2, I need you. I need you. मला तुझी गरज आहे. Number 3, don't ask me. Don't ask me. Don't ask me. मला विचारू नको. मला विचारू नको. Why are you saying that? Why are you saying that? तुला असं का वाटतं? तुला असं का बोलावं वाटतं? Number 5, do you know? Do you know? तुला माहीत आहे का?
Do you know? तुला माहीत आहे का? I have come. मी आलो आहे. I have come. मी आलो आहे. मी आलो आहे. I have come. मी आलो आहे. She is going to market. She is going to market. ती बाजारात जात आहे. This shop is closed. This shop is closed. This shop is closed. हे दुकान बंद आहे. हे दुकान बंद आहे. Something is wrong. Something is wrong. Something is wrong. हे काहीतरी चुकीचं आहे. हे काहीतरी चुकीचे आहे. Why do you think? Why do you Why do you think like this? तुला असं का वाटतं? तुला असं का वाटतं? या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.